माजी खासदार लोकनेते सन्माननीय श्री रामशेठ ठाकूर यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून महाराष्ट्र एकत्र श्रमिक संघटना, महाराष्ट्र प्रदेश वाहतूक संघटना आणि प्रादेशिक परिवहन पनवेल कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने श्री प्रभुदास उर्फ अण्णा यांच्या वतीने हजारो दुचाकी वाहनधारकांना हेल्मेटचे वाटप करण्यात आले. यावेळी कळंबोली पनवेल आर टी ओचे वरिष्ठ पोलीस तसेच कळंबोली ट्रॅफिक वरिष्ठ पोलीस यांनी हजेरी लावली व वाहनधारकांना मार्गदर्शनही केले.
प्राण गमावा लागतो आणि महाराष्ट्रासारख्या ठिकाणी म्हणजे एका मिनिटाला दोन मिनिटाला व्यक्ती आपला जीव जातो. आपल्या फक्त एरियाचा विचार केला, कळंबोली, खांदेश्वर, कामोठे इथं महिन्यामध्ये दोन ते तीन फेटार आरामात होतात. रिझन फक्त एकमेव, तुमच्याकडे हेल्मेट नसतो, तुम्ही सिग्नल जम्प केलेले असता, तुम्ही सीट बेल्ट, याचे बारीक किरकोळ याच्यानं त्याचे फक्त प्रत्येकाचा जीव गमावा लागत आहे. आता ओव्हरपाली हेवी ठिकाणी कंटिन्यू फक्त जे अपघात होतात, व्यक्तीला कोणाला कुठेही मार नसतो, डोक्याला अंतर मार असतो, जागेवर व्यक्तीचा मृत्यू असतो. त्यामुळे हेल्मेटचं महत्व प्रत्येकाने ओळखून घ्या. आपलं जीवन सुरक्षित करण्यासाठी आपली एक जबाबदारी म्हणून हेल्मेट परिधान करत जा. धन्यवाद.
बघताय खूप आहेत आणि आता सांगितलं की आमची कॉलर काय करत आहे तर जोरात झालेलं आहे आणि हे वेगवेगळे उपक्रम असे राबवतात आणि आता सध्या बघतोय तो दोनशे हेल्मेटचा पण सगळीकडे वाटप झालंय, तर त्यांना काय करणार?
महाराष्ट्र श्रमिक संघटना आणि महाराष्ट्र वाहतूक संघटना यांनी या इथे संयुक्त विद्यमाने हेल्मेट वाटप आणि सर्वांचा माननीय माजी खासदार रामशेठ ठाकूर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त या इथे कार्यक्रम ठेवलेले आहेत. मुळामध्ये वाहतूक आणि कामगार हे ह्या हे आपल्या भारताचे आणि या कुठं महाराष्ट्राचे सुद्धा एक सर्व महत्वाचे असे या इथे असे तळ आहेत किंवा पाया आहेत, ज्यांच्या मुळेच या इथे सर्व अर्थव्यवस्था ही आपली चालत असते आणि त्यांच्यासाठी जेवढ्या चांगल्या प्रकारच्या साधन सुविधा या उपलब्ध करून दिल्या जातील तेवढ्याच मग सध्या आपल्या सर्व जनतेचं आयुष्य सुद्धा आणि त्यांचं जीवनमान हे चांगलं सुसह्य असं होऊ शकेल. आणि त्या दृष्टीनेच या इथे माननीय खासदार रामशेठ ठाकूर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त यांनी हेल्मेट वाटप असेल आणि त्याचबरोबर सुद्धा इतर सुद्धा कार्यक्रम त्यांनी ठेवलेले आहेत. खरोखरच महत्वाचे असे कार्यक्रम आहेत. त्याच्यामुळे मग सांगता ज्यांच्याकडे एक तुलनेने कमी लक्ष दिलं जातं, परंतु ज्यांचा आपल्या नेहमीच्या जडणघडणीमध्ये, नेहमीच्या जीवनमानामध्ये अत्यंत महत्वाचा असा ज्यांचा हिस्सा असतो, असे हे सर्व कामगार कामगार वर्ग आणि वाहतूक क्षेत्रामध्ये काम करणारे ड्रायव्हर आणि इतर हे सर्व वर्ग यांच्यासाठी येथे प्रभू अण्णा आणि त्यांचे सर्व सहकारी हे इथे काम करताना बघून खरोखर चांगलं इथं वाटत आहे. त्या अशा प्रकारच्या कार्यामुळेच या इथे वाहतूक संस्था या इथे मजबूत होऊ शकतील आणि त्याचा फायदा हा या सर्व विभागाला हा मोठ्या प्रमाणामध्ये होऊ शकेल. तर अशा कार्यक्रम हे पुढील काळामध्ये सुद्धा चालूच राहावेत आणि यासाठी या इथे प्रभू अण्णा यांनी प्रयत्न करावेत. भारतीय जनता पार्टी ही त्यांच्या पाठीशी खंबीरपणाने इथे उभी आहे, एवढंच मी इथं सांगेन. खरोखर चांगल्या प्रकारचे कार्यक्रम आपण माननीय रामशेठ ठाकूर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त घेत आहात, ज्यांनी स्वतःच्या स्वतःच्या आयुष्याची नाळ ही जनतेच्या विकासाशी ज्यांनी सांगता जोडून घेतलेली आहे, असे माननीय रामशेठ ठाकूर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त कार्यक्रम ठेवताना मुद्दामून जर अशा प्रकारचे कार्यक्रम ज्याचा म्हणजे ज्याचा संबंध या वाहतूक क्षेत्राशी आहे यांच्याशी सांगता असे कार्यक्रम ठेवलेले आहेत. खरोखरच आपण चांगल्या प्रकारचे कार्यक्रम इथं रामशेठ ठाकूर साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आपण घेतलेले आहेत. आपण सुद्धा पुढील काळात सुद्धा अशाच प्रकारचे कार्यक्रम आपण घेत राहावेत, एवढंच मी आपल्याला सांगेन आणि त्यासाठी आपल्या सर्वांना इथं शुभेच्छा सुद्धा व्यक्त करतो. धन्यवाद.
बोला भारत माता की.
त्यांना काय सांगाल आज त्यामध्ये?
आज तुम्ही सर्व बघता का, आज आपण मोठ्या शेठच्या वाढदिवसाच्या निमित्ताने चौऱ्याहत्तर वाढदिवस त्यांचा म्हणजे झालेला आहे, सुरुवात झालेली आहे आणि पंच्याहत्तर वर्ष त्यांना लागू झालेलं आहे आणि ते पूर्ण वर्ष आम्हाला कार्यक्रम करायची काही संधी दिलेली आहे. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला तुम्ही त्या दिवशी तुम्हाला बोललो का आम्हाला पहिला दिवस आम्हाला काही म्हणजे संधी दिली आणि नव्या नव्या कार्यकर्त्याला जर संधी अशी भेटतोय तर हा रामशेठ प्रशांत दादा आणि परेश शेठच देऊ शकता, हे तुम्हाला मी त्या दिवशी बोललो. तर खरंच आम्हाला बीजेपी मध्ये आल्यापासून जो माझा जो आहे का आमची कॉलेज टाईट होती, आमची टाईट झालेलीच आहे आणि खरंच आज एवढं पनवेल तालुक्यामध्ये नेतृत्व चांगलं असून आम्ही तर त्यांच्यापासून वंचित होतो, पण आज आम्हाला अभिमान आहे आणि पूर्ण स्वाभिमान आहे का खरंच आम्ही परेश शेठ सारखे कार्यकर्ता म्हणजे नेत्यांच्या पाठी आम्ही आणि त्यांच्या कार्यकर्ता बनून आम्ही सदैव त्यांचं काम करू आणि कधीच कुठे युटर्न आमचा नसणार आणि आम्ही त्यांच्या मार्गदर्शनच चालणार.
हा उपक्रम अजून किती दिवस लगातार चालू राहणार?
हा आता त्या दिवशी तर झालेला आहे, आज तर साहेबांच्या हातून होणार आहे आणि पुढच्या दोन येतील तसं आम्हाला वेळ भेटेल पनवेलची पुढच्या नेत्यांची, त्या दिवशी आम्ही चालू ठेवणार आमचा.
प्राण गमावा लागतो. आणि महाराष्ट्रासारख्या ठिकाणी म्हणजे एका मिनिटाला दोन मिनिटाला व्यक्ती आपला जीव जातो. आपल्या फक्त एरियाचा विचार केला, कळंबोली, खांदेश्वर, कामोठे इथं महिन्यामध्ये दोन ते तीन फेट्या आरामात होतात. रिझन फक्त एकमेव, तुमच्याकडे हेल्मेट नसतो, तुम्ही सिग्नल जम्प केलेले असता, तुम्ही सीट बेल्ट याचे बारीक किरकोळ याच्यानं त्याचे फक्त प्रत्येकाला जीव गमावा लागत आहे. आता रोडपाली हेवी ठिकाणी कंटिन्यू फक्त जे अपघात होतात, व्यक्तीला कोणाला कुठेही मार नसतो, डोक्याला अंतर मार असतो, जागेवर व्यक्तीचा मृत्यू असतो. त्यामुळे हेल्मेटचं महत्व प्रत्येकाने ओळखून घ्या. आपलं जीवन सुरक्षित करण्यासाठी आपली एक जबाबदारी म्हणून हेल्मेट परिधान करत जा. धन्यवाद.
नमस्कार, कळंबोली वाहतूक पोलीस आपल्या कळंबोली वाहतूक पी एस आपल्या बरोबर आहे शैलेश रमाकांत भद्रे साहेब. भद्रे साहेब, काय सांगाल? बघता आज उपक्रम इथं हेल्मेटचं वाटप करतात प्रभुदास भोईर यांच्याकडून, तर तुम्ही काय सांगाल त्यांना?
सर्वप्रथम प्रभुदासांना असं मनापासून आभार मानेल की त्यांनी एक अतिशय उत्कृष्ट प्रकारचा प्रोग्राम राबवलेला आहे, कारण की सध्याच्या काळात हेल्मेट सक्ती ही खूप महत्वाची आहे. आपण पाहतो किरकोळ कारणाने फक्त हेल्मेट नाही, सीट नाही, छोट्या कारणाने लोकांचे जीव जात आहे आणि याची लोकांना आपल्या सेफ्टीची महत्व जाणीव करून देण्यासाठी हे अतिशय उत्तम उपक्रम राबवलेला आहे आणि जनतेनेही जास्तीत जास्त हेल्मेटचे परिधान करून स्वतःचे जीव सुरक्षित ठेवले पाहिजे.
हेल्मेट आता बघता हेल्मेट वाटप होतोय, पण काही जे बाईक सवाराचे हेल्मेट देऊन सुद्धा हेल्मेट वापरत आहे, त्याचा दुष्परिणाम त्यांना नक्कीच भोगावं लागेल असं वाटतंय.
नक्कीच हे दुष्परिणाम कसं हे त्यांना जाणवून दुष्परिणाम असे दिसतात, अचानक त्यांना दिसतात आणि दुष्परिणाम एवढा मोठा असतो की त्यांनाच नाही त्यांच्या परिवाराला बघावं लागतं, एवढे मोठे दुष्परिणाम असतात. आम्ही चोवीस तास जवळ असतो, आम्हाला दररोज दोन तीन दिवसात आम्ही स्वतः पाहतो याचे दुष्परिणाम किती मोठे असतात. त्यामुळे त्यांनी स्वतः सुरक्षित राहून स्वतःची काळजी घेऊन
पोलिसावर ताशा, ट्रॅफिक पोलिसावर ताशाला ओढले जातात की साहेब आम्हाला पकडतात, पण जे तुम्ही पकडता हेल्मेट नसल्यामुळे तुम्ही डायरेक्ट त्यांना योग्य ती सल्ला द्यायला लागले. आता हेल्मेट नक्कीच वापरत लागतील.
नक्कीच नक्कीच आम्ही फक्त तुमच्या सेफ्टीसाठीच पकडत असतो, यात काय आमच्या दुसरं काय भावना असते. तुमच्या सुरक्षेसाठी आम्ही काळजी घेत असतो की तुम्हाला जाणीव व्हावं की तुम्ही तुमचे जीवन किती मूल्यवान आहे, त्यासाठी आम्ही पकडून जेणेकरून पुढे आपल्या कारवाई होतात. त्यामुळे त्यांनी फक्त जास्तीत जास्त हेल्मेटचा वापर करावा हीच आमची अपेक्षा आहे.
नक्की, धन्यवाद.
धन्यवाद.
वेगळ्या वेगळ्या उपक्रम आज राबवत आहेत, हेल्मेट चांगल्या प्रमाणे वाटप केले जात आहे. तर हेल्मेट वाटप वाटप केल्यानंतर बघता तुम्ही एक संघाचा बाईक चालणार त्यांना काय सांगाल आपण?
रस्ता सुरक्षितासाठी हेल्मेट ही फार महत्वपूर्ण गोष्ट आहे. हेल्मेट जर नसेल तर आपण पाहतोय की खूप सारे अपघात होऊन मृत्युमुखी पडण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. जर आपण हेल्मेट वापरलं तर आपल्याला नक्कीच यामध्ये मेंदूला मार लागता आपण त्यातून बाहेर निघू शकतो, वाचू शकतो. तर त्यामुळे आम्ही सगळ्यांना आवाहन करतो, दरवेळेस तिथे कॅम्पिंग करतो, असे हेल्मेट वाटपाचे कार्यक्रम पण आपले चालू असतात, तर जेणेकरून रस्ता सुरक्षितता ही सुरक्षित आणि अधिकाधिक अपघात फ्री व्हावी यासाठी नक्कीच प्रयत्न करू.
कुठेतरी आता बाईक थोडीशी कमी लागली जाणार आहे बाईक वर.
हो, नक्कीच लागणार कमी होईल. आणि आम्ही आवाहन तेच करतोय की वापरा, फाईन लागण्यापेक्षाही महत्वाचं आहे की आपण सुरक्षित राहणं. फाईन हा उद्देश नाहीये, लोकांनी आणि बाकीच्या चालकांनी सुरक्षित राहणं हा आपला उद्देश आहे.
तर तुम्ही बघा हेल्मेट त्याच्या बाईकवर जर असलं तरी ते टाकीवर ठेवलं जातं किंवा ते आरशाला लटकवलं जातं, या आधी आपण काय सांगत आहे?
त्या कारणामुळे सुद्धा खूप सारे अपघात या आधी घडलेले आहेत. तर मी सगळ्यांना आवाहन करेल की अशा प्रकारे टाकीवर हेल्मेट ठेवणे किंवा हँडलला हेल्मेट ठेवणे हे एकदम चुकीचं आहे आणि असं जर केलं सापडल्या तर त्याला दंड लागतो आणि वरतून त्याला फाईन त्या जागेवर भरून घ्यायची ती सुद्धा तरतूद आहे.
प्रभुदास भोईर आपले उर्फ अण्णा जे वाहतूक संघटनेचे अध्यक्ष आहेत त्यांना काय आश्वासन करावं लागेल आणि चांगला उपक्रम राबवतात.
यांनी अतिशय योग्य आणि अतिशय चांगला उपक्रम हाती घेतलेला आहे. या आधी पण रस्ता सुरक्षेचा पंधरवडा होता, यामध्ये सुद्धा यांनी भरभरून काम केलंय आणि याच्या कामाचा नक्कीच आपण सर्वांनी याचा प्रचार प्रसार करावा आणि या पद्धतीने काम असंच पुढे त्यांच्या हातून घडावं तर अशी मी प्रार्थना करतो.
आजचा त्यांचा तिसरा दिवस आहे आणि उद्या सुद्धा पन्नास हेल्मेट कार्ड वाटप केलं जात आहे.
हो, यापुढे तर ते प्रत्येक एरिया वाईज ते घेत आहेत, ते फार आनंदाची गोष्ट आहे आणि या पद्धतीने चालू राहावे नक्कीच.